हाय हॅलो सर्वांना, मी प्रियंका, प्रियंका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेले आहे सिद्धिविनायक गणपती मंदिरला. हे बघा, इकडे आम्ही आज सिद्धिविनायकला आलेलो आहे. तुम्हाला दाखवते मी मंदिर. खूप मोठं मंदिर आहे हे आणि खूप वर्षापूर्वीपासूनचं मंदिर आहे. हे बघा मंदिर. चल आता आपण तिकडे जाऊ. आ पकड. माळा बघ किती छान छान माळा आहे. ना? छान आहे. बघा किती छान छान आहे. लय महाग असतं इथं. किती छान बघा इथे माळा आहेत. मी स सर्वीकडे माळा बघत होते आणि इकडे इकडे पण ना हे रुद्राक्षच्या माळा होत्या. ते पण रुद्राक्षच्या माळा पण मला खूप आवडल्या, पण मी काही घेतल्या नाहीत त्या, पण छान होत्या त्या माळा पण. आणि इकडे ना मूर्त्या होत्या, मूर्त्या पण सर्वीकडे एकदम मस्त मूर्त्या होत्या. गणपतीची मूर्ती होत्या, इकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती होत्या. मला विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप आवडली. इकडे पण बघा किती छान आहे, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. या सर्व मूर्त्या आहेत. इकडं गणपतीची मूर्ती आहे, खूप सुंदर आहेत ह्या मूर्त्या पण गणपतीच्या. बघा किती छान आहेत. इकडे पण सर्व काही घ्यायसारखं होतं. आणि ही जी गणपतीची मूर्ती आहे ना, जिथे आम्ही दर्शन केलं तिथे स्थापना झालेली आहे, पण तिथे काय आम्हाला व्हिडिओ नाही काढू दिला, त्यामुळं मी काय तिथे व्हिडिओ काढला नाही. आणि ह्या पण मूर्त्या बघा किती छान आहेत. सर्व काही तिथं गणपतीच्याच मूर्त्या मूर्त्या होत्या. मला हे खूप आवडल्या. चला तर मग आपण आता गार्डनमध्ये जाऊ. गार्डन आहे बघा, गार्डन किती छान आहे, मस्त एकदम.
शिखराचा घे ना.
तर हे बघा, हे गार्डन आहे, किती सुंदर आहे बघा ना इकडचा नजारा. हे ह्याच्या मंदिराच्या बाजूलाच आहे गार्डन. दर्शन झाल्याच्या नंतर सर्वजण इथे येऊन बसतात थोडंसं. वातावरण किती एकदम फ्रेश आहे, पाणी आहे साईडला, त्याच्यामध्ये बोट पण चालू आहे. आणि नंतर आम्ही सर्व इकडं आल्याच्या नंतर बसलो थोडंसं, जेवण वगैरे केलं. आम्ही घरून जेवण घेऊन आलो होतो. दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही इथं बसून खाल्लं. आणि हे बघा इकडं पण किती मस्त हिरवं हिरवं आहे, छान वाटते, एकदम फ्रेश वातावरण होतं. संध्याकाळच्या साडेसहा वाजल्या होत्या आणि आम्ही पावणे सात वाजता आता आम्ही चाललो घरी.
गर्दी असते बघा इथं. सर्व काही गाड्या लागल्यात, सगळे दर्शन करायला आलेत गणपतीचं. हे बघा एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, सर्वजण दर्शन करायला आलेले आहेत. संध्याकाळच्या सात वाजल्यात, वातावरण एकदम फ्रेश झालंय. चला आता चाललो आम्ही.
तर बघा आम्ही गणपती दर्शनला गेलो होतो. तर आता साडेनऊ वाजल्यात, आम्ही आता आलो साडेनऊ वाजता. आणि मी काय काय घेऊन आले तिकडून मी तुम्हाला दाखवते. मी काही जास्त काही घेऊन नाही आले, पण जे काही घेऊन आले मी ते तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे ना हार आहे, अं, देवाला चढवायला घेतला होता, पण तिथे काही त्यांनी देवाला चढवलं नाही गणपतीला, त्यामुळे मग आम्हाला वापस दिला त्यांनी हार. तर मी आता ह्याला ना उद्या सकाळी ना माझ्या ना मंदिराला लावणार आहे हार. आणि आणखीन एक वस्तू घेऊन आले मी, जास्त काही घेऊन नाही आले मी. मला खूप आवडलं म्हणून मी घेऊन आले ही. हे बघा, मी विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेऊन आले, मला खूप आवडली, त्यामुळे मी म्हटलं विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेते. तिथं गणपतीच्या पण मूर्त्या होत्या, पण माझ्याकडनं गणपतीची मूर्ती मी गेल्या वेळेस गेले होते ना सिद्धिविनायकला, तेव्हा मी तिकडून घेऊन आले होते. पण ह्या वेळेस मी गेले तेव्हा मला विठ्ठल रुक्माईची मूर्ती आवडली, त्यामुळे मी ही मूर्ती घेऊन आले. तुम्हाला कशी वाटते? छान आहे का बघा, मला खूप आवडली मूर्ती ही, छान आहे ना तुम्हाला मूर्ती? मला तर खूप आवडली. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज माझा पहिला व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाय.